तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका छानशा ब्लॉगमध्ये दिवाळीच्या. तर हे न लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर रात्री मी बुंदीचे लाडू बनवत होते, तर इथं पाक बनवायला ठेवला होता. तर बुंदीचे लाडू खूप सुंदर छान झाले होते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी आम्ही फराळ करत होतो. तर या दिवाळीचा फराळ करायला. तर आज लक्ष्मीपूजन मी कसं केलं, आम्ही कशी पद्धतीने मांडणी केली, मी कशी तयार झाले होते, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला मिळेल. चला भेटू या व्हिडिओमध्ये. तर इथं संध्याकाळची रांगोळी काढायची तयारी चालू झाली. फराळ झाल्यानंतर 4 वाजताच मी रांगोळी काढली होती. थोडंसं आभाळ आलं होतं, वातावरण पावसाळी झालं होतं, असं वाटलं आता पाऊस येतोय का, पण नाही आला. तर मस्त अशी रांगोळी तयार झाली. आता इथं लक्ष्मीपूजनची पूजा मांडणी सुरू झाली.
पूजनची तयारी सुरू आहे. तर दिव्यांमध्ये तेल भरते, पूजा मांडली, फक्त हळदी कुंकू वगैरे व्हायचं राहिले, देवाबत्ती करायची राहिली. आमच्या पवार साहेबांचं होते म्हणून थांबले. तर आज पवार साहेबांना हा दिवा भेटलाय चांदीचा, तर ह्याच दिवा लावणार आहे पहिला देवापाशी. आता पवार साहेब ते माचीस द्या तिथलं जरा.
दुसरी लाईट लावा पप्पा.
माचीस घेऊ का दुसरं? ते पोराचंच
अरे मी हा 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 हा.
7 बजे. तर अशी केली आम्ही लक्ष्मीपूजनची पूजा, तुम्ही बघितलीच असेल. तर आता चाललोय आम्ही दुकानावर. तर ह्यांची घाई चालली, पायल बसले इथं, सामान भरून घेतले. बाहेर पण दाखवते तुम्हाला. तर इथं बघा असं छोटीशी रांगोळी काढली.
सगळं घेतलं ना, पानं नारळ काय.
सगळा त्रास होतो.
तर आता मी आले दुकानावर, म्हणजेच गोडाऊनात आमच्या. तर आता पूजा करायची. तर एक सामान आहे तर एक नाही. बघू आता कसे कसे होते, मी दाखवते.
अरे.
पॅकेट लावून तर आहे दिवे.
अरे, रोड के साइड.
इथं केली पूजा, ते काट्याची पूजा केली. इथं लाईटच नाही, पण फटाक्यांचा आवाज येत असेल. आता चाललो तर आम्ही घरी पूजा बिजा करून. थोडासा रस्ता खराब आहे तातवड्यात. हा.
नऊ नऊचा मूर्ती होता ना, तिथं आपल्याकडे वाजायला लागलं फटाका. ते अरे, फ्रूट फला नाही का मला एवढं हे करत ते फ्रूट नाही.
किती सुंदर लाइटिंग आहे बघा. सोनपापड्या, चकली.